माण तालुक्यातील वडजलमध्ये नाकाडी विहिरीलगत होत असलेल्या बंधाऱ्याबाबत वडजल ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या तक्रारीवरून हरकत घेत सदर बंधारा नियमाप्रमाणे होत नसल्याचं म्हटलं होतं. वडजल ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या सही आणि शिक्क्यानिशी असलेले तक्रारीचे पत्र ग्रामपंचायतीमार्फत जलसंधारण विभागाला देण्यात आलं होतं. त्या पत्रात सर्व वडजलकर ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही संबंधित पत्राच्या माध्यमातून दिला होता. मात्र सदर बंधारा हा शासनाच्या सर्व नियमाप्रमाणेच होत असून यात शेतकऱ्यांचे कोणतेही नुकसान होत नसल्याचं ठेकेदाराने सांगितलं. त्याचबरोबर आमच्या असलेल्या जमिनीला या बंधाऱ्यामुळे फायदा होणार असल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलं.
वडजल येथे सुरू असलेला हा बंधारा नाकाडी विहिरीलगत आहे. माझं नाव सुहास बापूराव काटकर, मी ठेकेदार आहे या बंधाऱ्याचा. आणि हा बंधारा नाकाडी विहीर लगतच असून या बंधाऱ्याचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि जवळजवळ आसपासच्या एक 7 ते 8 विहिरी आहेत आणि एक गावांना पूर्ण गावाला जे पाणी पुरवठा होतो, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, तर त्या 2 बोरवेलमधून पूर्ण पाणी पुरवठा होतो गावाला. तर ह्या बंधाऱ्यामुळे पूर्ण क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे. आणि जवळजवळ ह्या मायणी म्हसवड रस्त्याच्या पलीकडे एक साधारण 15 ते 20 एकर क्षेत्र आहे, तिथं पूर्णपणे ह्या भागातलं पाणी तिकडे जातं ह्या विहिरींचं. त्यामुळे ह्या बंधाऱ्याचा फायदा बऱ्याच शेतकऱ्यांना होणार आहे. आणि जवळजवळ पाणी साठ्याचं जर आपण बोललो तर साधारण 2 चौरस किलोमीटर हा पाणीसाठा इथं होणार आहे. आणि एक साधारण म्हटलं तर आपण 25 घनमीटर, 25,000 घनमीटर हा पाणीसाठा होणार आहे. आणि ह्याच्या अंडर येणार आहे म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटर एरिया हा आपण पाणलोट क्षेत्राखाली येणार आहे ह्या बंधाऱ्यामुळे. त्यांनी तक्रार अर्ज दिला त्याचा उद्देश त्यांनाच माहीत असावा, पण माझ्या दृष्टीने हा बंधारा अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने सांगितला किंवा टेंडरमध्ये जो सर्वे केला होता, जे जिओ टॅगिंग झालेलं होतं त्याच लोकेशनवरती आपण घेतला होता. आणि ग्रामपंचायतीचं एक दुसरं म्हणणं होतं की बाबा 300 मीटर तुम्ही बंधारा वरती घेतला आहे. तर आता मी हे एक मॅपचा एक नकाशा आणलेला आहे, एक साधारण 300 मीटर खाली दुसरा एक बंधारा ऑलरेडी आहे. त्यामुळं ह्या वड्यावरती एक साधारण 1 किलोमीटरवरती एक बंधारा आहे, आधीमध्ये एकही बंधारा नाही आहे. तर हा बंधारा इथं होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला अधिकाऱ्यांकडे आणि हा बंधारा आम्ही इथं केलेलं आहे. इथला बाजूचा जो शेतकरी आहे ते भरत काटकर म्हणून आहे, आता त्याने पूर्ण सहकार्य केलं. ते त्यांच्या वावरामध्ये या आणि पण काम झालं पाहिजे ही त्यांची भावना होती की इथं या तुम्ही, आमचं झालं तर नुकसान काही तात्पुरतं होईल, पण आम्हाला भविष्यामध्ये याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल, असा त्यांचा उद्देश होता. ह्या शेतकऱ्याने पेरायचं होतं याला, तर हा म्हटला आम्ही काही पेरत नाही, तुमचं काम होऊ द्या आणि त्याच्यानंतर तुमचं काम झाल्यानंतर आम्ही पूर्ण हे रान पेरून घेतो, तुम्हाला जे काही सहकार्य लागतं आम्ही पाणी देऊ, सगळ्या गोष्टी करू.
मला अजिबात तोटा नाही, उलटा आमचा फायदा होणार आहे.
कसा काय फायदा होणार आहे?
आमची विहीर आहे बंधाऱ्याच्या खाली, ते आम्हाला परत ना उन्हाळ्यात पाणी जरा कमी पडतं, पण आम्ही हे मागं लागून ह्यांच्या बंधारा मंजूर करून आपलं आमच्या फायद्यासाठी आम्ही आमचं क्षेत्र आहे विहिरीच्या दोन्ही साईडला म्हणजे बंधाऱ्याच्या, आम्ही थोडी झळ खाल्ली, आम्ही वावरं पडून ठेवले ती ह्यांना काम करण्यासाठी, आणि पण बंधाऱ्याचं काम म्हटलं तुम्ही करून घ्या.
बर.
ग्रामपंचायत काय बी म्हणीला आमचा फायदा झाला तर आमची शेती आहे, आम्ही फायद्याचं बघणार, आम्हाला ग्रामपंचायतीला का करायचं?
बोर आहे इथं, बोर चाललं पाहिजे 24 तास आणि बोरला या बंधाऱ्याचा फायदा लगेच होतो. कुठं केली बाबा अर्ज केला की बाबा आमचं नुकसान होतं म्हणून. ज्याच्या शेतकऱ्याची जमीन गेली ती उपोषणाला आहे का आता सध्या. त्यांच्या पोळी बाजाराला काय कमिशन पाहिजे.
सगळे हिरीसनी फरक पडणार आहे आणि हापस पाणी ही सगळ्या रानाने सगळ्या ओढ्याने फिरणार आहे आणि ह्याचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीनं झाला आणि करणाऱ्या मालकाचा सुद्धा आपल्याला समाधान आहे आणि ह्याच्यामुळं गाव सुखी राहील. बंधारं हापसा येतं, पाण्याची कोडं येतं, या त्या त्या पद्धतीनं हे चांगलं काम केलं, त्यांना माझा नमस्कार.
सीताराम काटकर. काही नाही, या बंधाऱ्यामुळं गावचे दोन हापसं आहेत होल, ते एक होल आणि इथं हरिजन समाजाचं एक होल आहे. दोन्ही होलं फुल चालतील. अधिक इथं तीन विहिरी आहेत.
हा समाजाची पाण्याची टाकी आहे.
या तिन्ही विहिरी आणि दोन हापसं बोरवेल आता मोटर आहे त्याच्यावर. हरिजन समाज संपूर्ण पाणी त्याच्यावरनं पितो. बरोबरच आहे की, म्हणजे ज्या लोकांचा फायदा होतो त्या लोक उपोषणाला बसणार. आणि शेवटी शेतकऱ्याला काय पाहिजे? पाणी. सर्व्हिसवाल्याला काय लागतंय तर वेगळंच, पण शेतकऱ्याला काय पाहिजे? पाणीच पाहिजे.